महाराष्ट्राच्या सत्ता स्थापनेपासून राज्याच्या राजकारणात यवतमाळचा दबदबा कायम आहे. कैलासवासी वसंतराव नाईक, कैलासवासी सुधाकरराव नाईक असे दोन मुख्यमंत्री या जिल्ह्यानं राज्याला दिले आहेत. या जिल्ह्यातील नेत्यांनी उद्योग, परिवहन, कृषी, शिक्षण, अन्न, औषध प्रशासन, सामाजिक न्याय, आदिवासी विकास, महसूल, जलसंधारण आदी महत्वाची खाती सांभाळली आहेत. मात्र त्या तुलनेत Yavatmal जिल्ह्याचा विकास झाला नसल्याची खंत येथील जनता अनुभवत आहे. पांढरं सोनं पिकवणारे इथल्या शेतकऱ्यांच्या आसमानी आणि सुलतानी संकटांमुळे आत्महत्येचा आकडाही मोठा आहे. मोडकीस आलेले सहकार क्षेत्र, ज्यामुळे शेतकऱ्यांना न होणारा लाभ आजही त्यांच्या मुळावर बसलेला आहे. जिल्ह्यात जवळपास 15 वर्षांनंतर एकाच वेळी 3 मंत्रिपद मिळाल्याने जिल्ह्याच्या विकासाचा अनुशेष भरून निघण्याची आशा पल्लवित झाली आहे. Sanjay Rathore, Ashok uike आणि indranil Nayik यांची मंत्रिमंडळ विस्तारात वर्णी लागली आहे. हे 3 मंत्री जिल्ह्याच्या कायापालट करणार का? shikshan vyavastha, शेतकरी आत्महत्या, पाणी टंचाई या प्रश्नांना हे मंत्री कसे सॉल्व्ह करणार हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात Adhunik Kesari. मंडळी, महायुतीच्या मंत्रिमंडळ विस्तारात महायुतीत असलेल्या तीनही पक्षातील आमदारांना संधी देण्यात आली आहे. यात भाजप व शिंदे सेनेला कॅबिनेट दर्जा तर राष्ट्रवादी अजित पवार गटातून राज्यमंत्री दर्जा देण्यात आला आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात Yavatmal जिल्ह्याचा दबदबा पहिल्यापासूनच राहिलेला आहे. वसंतराव नाईक, सुधाकरराव नाईक यांच्या रूपानं राज्याला 2 मुख्यमंत्री देखील या जिल्ह्यानं दिले आहेत. तर उद्योग, परिवहन, कृषी, शिक्षण, अन्न, औषध प्रशासन, सामाजिक न्याय, आदिवासी विकास, महसूल, जलसंधारण आदी महत्वाची खाती या जिल्ह्यातील नेत्यांनी सांभाळली आहेत. मात्र तरी देखील येथील अनेक प्रश्न सोडवण्यात नेत्यांना अपयश आलेले आहे. सोबतच जिल्ह्याचा औद्योगिक विकासही खुंटला आहे. त्यामुळं mahayuti सरकारमध्ये संधी मिळालेले 2 कॅबिनेट आणि 1 राज्यमंत्री जिल्ह्याच्या विकासाकडे लक्ष देतील का, असा प्रश्न विचारला जात आहे. आता 15 वर्षाच्या दीर्घ कालावधीनंतर जिल्ह्याला 3 मंत्रिपद मिळाली आहेत. राज्याच्या निर्मितीपासून 1995चा अपवाद वगळता 2009 पर्यंत मंत्रिमंडळात सहभागी राहिलेल्या पुसद येथील नाईक कुटुंबातील सदस्याची यावेळी पुन्हा मंत्रिमंडळात एंट्री झाली आहे. राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे आमदार indranil Nayik हे राज्यमंत्री झाल्याने पुसदच्या बंगल्याला 10 वर्षानंतर राजकीय गतवैभव लाभले आहे. उच्च आणि तंत्र शिक्षण, आदिवासी विकास आणि पर्यटन अशा खात्यांचे राज्यमंत्रीपद त्यांना मिळालं आहे. तर काँग्रेसची राजवट संपुष्टात आल्यानंतर 2014 पासून digras vidhansabha मतदारसंघाचे शिवसेनेचे आमदार Sanjay Rathore हे गेली 10 वर्ष सलग मंत्री आहेत. 2014 मध्ये राज्यमंत्री, डिसेंबर 2019 मध्ये वनमंत्री, आपत्ती व्यवस्थापन, मदत आणि पुनर्वसन मंत्री, ऑगस्ट 2022 मध्ये अन्न व औषधी प्रशासन, त्यानंतर 2023 मध्ये मृद जलसंधारण मंत्री म्हणून त्यांनी काम केलं आहे. आता चौथ्यांदा मंत्रिपदाची शपथ घेतली. Sanjay Rathore आता चौथ्यांदा कॅबिनेट मंत्री झाले आहेत. आता ते माती व पाणी परीक्षण या खात्याचे मंत्री असणार आहेत. तर Ralegaon vidhansabha मतदारसंघाचे भाजपचे आमदार प्राचार्य डॉक्टर Ashok uike हे यावेळी दुसऱ्यांदा कॅबिनेट मंत्री झाले. यापूर्वी युती सरकारमध्ये ते 2019 मध्ये 3 महिने आदिवासी विकास मंत्री होते. यावेळी सुद्धा त्यांना हेच खाते मिळाले आहे. जिल्ह्यात बहुसंख्य असलेला Banjara आणि आदिवासी या दोन्ही समाजाच्या लोकप्रतिनिधींना मंत्रिमंडळात स्थान मिळाल्यानं या समाजातील शैक्षणिक आर्थिक मागासलेपण दूर होईल यासाठी मंत्री प्रयत्न करतील अशी अपेक्षा या समाजाकडून व्यक्त होत आहे. Yavatmal जिल्ह्यात शेतीला बारमाही सिंचन, कृषी आधारित उद्योग वाढीस चालना देऊन येथील शेतकऱ्यांच्या आत्महत्या होऊ नयेत याकडे लक्ष देणे गरजेचं आहे. यासोबतच कासव गतीनं काम सुरू असलेला वर्धा Yavatmal नांदेड रेल्वे मार्गाच्या कामास गती देण्यासाठी तीनही मंत्र्यांना समन्वयाने काम करावे लागणार आहे. Yavatmal ला नागपूर मुंबई समृद्धी महामार्गास जोडण्यासाठी तीनही मंत्र्यांच्या प्रयत्नांची गरज आहे. ओस पडत असलेल्या Yavatmal सह तालुक्याच्या ठिकाणी औद्योगिक वसाहतीत नवीन उद्योग कसे उभे राहतील यासाठी नियोजनाची गरज आहे. सोबतच जिल्ह्यातील शैक्षणिक दर्जा सुधारण्यासाठी तीनही मंत्र्यांकडून अपेक्षा आहे. नवनिर्वाचित तिन्ही मंत्री आपल्या मतदारसंघातील विकासासोबतच Yavatmal जिल्ह्याच्या मागास हा शिक्का पुसण्यासाठी सत्ताधारी व विरोधी पक्षातील लोकप्रतिनिधींना सोबत घेऊन जिल्ह्याच्या विकासासाठी सामूहिक प्रयत्न करतील अशी जनतेची अपेक्षा आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? जनतेची अपेक्षा हे मंत्री महोदय पूर्ण करतील का? कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Adhunik Kesari या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास या व्हिडिओत इथंच थांबतो. भेटूया पुढच्या व्हिडिओत आणखी एखाद्या वेगळ्या विषयावर. तोपर्यंत सर्वांना नमस्कार आणि खूप खूप धन्यवाद.